आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बधे महाविद्यालयात फोडली पुस्तक दहीहंडी या अनोख्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक. माऊली प्रतिष्ठान संचलित श्रीमती कलावती बधे कला आणि वाणिज्य महाविद्यालय कोंढवा इथं विद्यार्थ्यांनी पुस्तक दहीहंडी फोडून दहीहंडी उत्सव नुकताच साजरा केला. आजच्या डिजिटल युगात विविध समाज माध्यमांचा प्रभाव विद्यार्थ्यांवर होत आहे. यामध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर अशा विविध समाज माध्यमांनी विद्यार्थ्यांचं अवघं विश्व व्यापून टाकलं आहे. त्यामुळे अशा माध्यमांमुळे विद्यार्थी पुस्तकांपासून दूर होत चालला आहे. असंच चित्र सर्वत्र दिसत आहे. विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी, वाचन संस्कृती वाढीस लागावी, पुस्तकांशी विद्यार्थ्यांची मैत्री दृढ व्हावी या हेतूनं पुस्तक दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी माहिती महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर प्रमोद धिवार यांनी दिली. या पुस्तक दहीहंडीमध्ये विविध महापुरुष, समाजसुधारक यांची चरित्र तसंच कथा, कादंबरी, कविता, नाटक अशा विविध पुस्तकांचा संच दहीहंडीमध्ये होता. सदर पुस्तकं नंतर विद्यार्थ्यांना देण्यात आली. याप्रसंगी माऊली प्रतिष्ठानच्या अध्यक्षा ॲडव्होकेट प्रीतीताई संदीप बधे, प्रमुख पाहुणे कात्रज कोंढवा क्षेत्रीय कार्यालयाचे परवाना निरीक्षक प्रवीण गाडे, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य रावसाहेब पाटील उपस्थित होते. पुस्तक दहीहंडी या अनोख्या उपक्रमाचं माऊली प्रतिष्ठानच्या अध्यक्षा प्रीतीताई बधे यांनी कौतुक करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रकाश करमाडकर यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचं नियोजन सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक ईश्वर हेमके, प्राध्यापक अरुणा गरुड, प्राध्यापक ज्योती अंकम, प्राध्यापक मीना बांबळ तसंच कार्यालयीन अधीक्षक स्वरांजली भालेराव यांनी केलं. तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अंजली गव्हाणे, भक्ती गायकवाड, मानसी पठारे, मोहिनी राठोड, श्रीकांत टकले, रणवीर ऐवळे, अभिजित सुतार, शुभम पठारे, राखी पवार, शुभदा चव्हाण, पलक भुजबळ, करिश्मा परिहार या विद्यार्थ्यांनी प्रथ प्रातिनिधी मोलाचं सहकार्य केलं. Action Maharashtra News, Pune.
Snow Music Studio.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.